गुरु, देवो गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात पर ब्रह्म तस्मै श्री गुरवे श्री स्वामी समर्थ एक माळी जप श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ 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 स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ ी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ तारक मंत्र निशंक होई रे म्हणा निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना, म्हणा दूत हे स्मरत गामी अशक्य ही शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हि माय आज्ञे विना काल नाने इताला परलोकिहीना भीती तयाला उगाची भितोसी भय हे पळू दे जवळी उभे स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घा तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा तू श्रद्धे सहित कसा हो वि स्वामी भक्त। दा दिला बोल च हात स्वामी कोडग मगु स्वामी देति लसाथ विभूति न मननामधानादितीर्थ स्वामी च या पञ्चप्राणामृतात् हे तीर्थघेय अठवीरे प्रचिति ना सोडी कदा स्वामीजाघे हाती श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त अध्याय चौथा स्वामी नित्य सेवेतील, आता मी चौथा पाचवा आणि सहावा अध्याय वाचणार आहे श्री स्वामी समर्थाय नमः श्री गुरुदेव दत्त श्री गणेशाय नमः स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता स्वामी चरित्र गाता ऐकता पुनरावृत्ती चुकेल अंती अक्कलकोटी आले नृपराया दर्शन देती राहती तयापुरी चोळप्पाचा दृढ भाव घरी राहिले स्वामी राव हे तयांचे सुकृतपूर्व नित्यसेवा घडे त्याते सोळाप्पाची सद्गुणी कांता ती ही केवळ पतीव्रता सदोदित तिचा चित्ता आनंद स्वामी सेवेचा स्वामी केवळ ईश्वर मूर्ती देशोदेशी झाली ख्याती बहुत लोक दर्शना येती कामना चित्ती धरोनी, कोणी संपत्ती कारणे कोणी मागती संताने व्हावे मनोनी या लग्न येती दूर देशा शरीर शरीरभोगे कष्टले संसार तापे संसारतापे झाले मायामय पसाऱ्या ते फसले ऐसे आले किती भक्त अंतरी जे जे इच्छिते ते, ते यती राज पुरविती दृढचरणे जयांची भक्ती त्यासी होती कलपतरु जे का निंदक कुटील। तया शास्ते केवळ नास्तिकत्काळ योग्य शासन करिताती कोणी दोन संन्यासी आले कोटासी हसोनी म्हणती जनासी ढोंगी अचाना दिला गला हा स्वामी नवे ढोंगी जो नाना भोग भोगी साधू लक्षण याचे अंगी कोण ते हो बसत असे ऐसे तयांनी निंदिले समर्थांनी अंतरी जाणिले जेव्हा ते भेटीसी आले तेव्हा केले एक एका भक्ताची या घरी पाथली समर्थाची स्वारी तेही दोघे अविचारी होते बरोबरी संन्यासी तेथे या तिन्ही मूर्ती बैसविल्या भक्ते पाटावरती श्री स्वामी आपुले चित्ती चमत्कार म्हणती करू आता दर्शने जन असंख्यात पाथले तेथे ते क्षणार्दात समाज दाटला बहुत एकच गर्दी जाहली दर्शन घेऊनि चरणांचे मंगलनाम गर्जती वाचे हेतुपुर्वावे मनीचे मनोनिया विनवती कोणी द्रव्य पुढे ठेवीती कोणी फळे नाना वस्तू अर्पण करीती नाही मिती तयाते, नवसा ते करीती कोणी अनोनिया देती कोणी काही संकल्पकरीति आनंदे संन्यासी कौतुक पाहती मना माझी आश्चर्य करीती क्षण एक तटस्थ होती वैरभाव विसरोनी स्वामींपुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात ती निजहस्ते समर्थ संन्याशाम पुढे लोटिती मोडली जनांची गर्दी तो येऊनी सेवे करी संन्याशां नानापरी वस्तुने ऊ लागले समर्थांनी त्या दिवशी स्पर्शन केला दकाशी, सूर्य जाता असता चळासी सन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी रात्र होता तयांसी, अन्नोदक वर जहसे जे पातले करू छळना त्यांची जाहली विटंबना दंडावया कुत्सित जना अवतरले यतीवर्य इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा सम्मत, सदा परीसोत प्रेमळ भक्त चतुर्दशो अध्याय गोड हा, श्री स्वामी श्रीरस्तु शुभम भवतु अध्याय पासवा श्री गणेशाय नम भवकानन वैश्वानरा अज्ञानतम छेदका भास्करा पूर्णसाक्षी परात्परा भक्ता खरा सदयतु अक्कलकोट नगरात एक तप पर्यंत स्वामी राजवास करीत भक्त बहुत जाहले वार्ता पसरली चहूकडे कडे कोणासी पडता साकडे धाव घेती स्वामींकडे राजे रजवाडे थोर थोर तेव्हा किती एक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपल्या नगराप्रती आण म्हणती तयांसी बडोद्या माझी अवसरी मल्हार राव राज्याधिकारी एकदा तयांचे अंतरी, विचारायचा पातला दिवाना आणि सरदार मानकरी ते से थोर थोर बैसले असता समग्र बोले नृपर तयांप्रती कोणी जाऊनी अक्कलकोटासी येथे अनिल स्वामींसी तरी आम्ही तयांसी इनाम देऊ बहुत कार्य जाणुनी कठीण कोणी न बोलती वचन कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना तेव्हा तात्या साहेब सरदार होता योग्य आणि चतुर तो बोलता झाला उत्तर लागी परसी आपुली जरी इच्छा ऐसी स्वामी ते आणावे वटपुरीशी तैसी सभा ही समग्र आनंदीत जाहली तरी मी आणि न निश्चय मानसी असोदा ऐसे कोणी उत्तर संतोषला नृतो नृपवर तैसी सबाई समग्र आनंदी राह जाहली नृपती सह सकळ जने त्या परी तात्यांसी सन्माने श्री स्वामी समर्थाय नमः त्यात सन्माने पाहुणी सह सकळ जने, त्यापरी तात्यासी सन्माने गौरवने मधुरवचने यशस्वी हो तया तात्यासाहेब निघाले निगाले आले नगर पाहुनी संतोषले जे केवळ वैकुंठ पाहुनी स्वामींची दिव्यमूर्ती आनंदित झाले चित्ती तेथील जनांची पाहुनी भक्ती धन्य धन्यमणतीतया ते अक्कलकोटीचे नृपती स्वामीचरणी त्यांची भक्ती राजघराण्यातील युवती त्याही करती स्वामी सेवा ऐसे पाहुनी तात्यांसी विचार पडला मानसी या नगरातून स्वामींसी कैसे नेऊ आपण प्रयत्नांती परमेश्वर परमे प्रयत्ने कार्य होय सत्वर लढवणी युक्ती थोर कार्य करावे सा, कार्य आपण साधावे करोनी नाना पक्वाने करिती ब्राह्मण भोजने दिदली बहुसाल धाने याचक धने तृप्त केले स्वामींची या पूजे नाना द्रव्य समर्पिती जेणे स्वामी सेवे करी संतुष्ट होती ऐसे करती सर्वदा ऐशियाने काही न झाले केले तितके व्यर्थ गेले तात्या खिन्न झाले विचार पडला तयांसी मग लढविली एक युक्ती एकांती गाठुनी चोळप्पा प्रती विनंती करती बुद्धिवात सांगती त्या तुम्ही त्याल बडोद्यासी मग मल्हार राव आंतरेसी इनाम देतील ते द्रव्येन सर्वे वशा चोळप्पाशी लागली आशा तयाच्या अंतरी भरवसा जहागिरीचा बहुसाल चोळप्पाने कर जोडोनी, विनंती केली मधुर वचनी कृपाळू होऊनी समर्थांनी बडोद्या प्रती तेने माझे कल्याण मिळेल मला बहुत धन आपुला योग्य सन्मान तेथे जाता होईल ऐसे एकोणीया वचन समर्थांनी हास्य करून उत्तर चोळोपा लागून काय दिले सत्वर राव मल्हार नृपती त्यांच्या अंतरी नाही भक्ती मग आम्ही बडोद्या प्रति श्री स्वामी चरित्र सारामृत, नाना प्राकृत कथा सम्मत, सदाय कोत भाविक भक्त पंचम अध्याय गोड हा शुभम भवतु श्री स्वामी समर्थ अध्याय सार साववा श्री गणेशाय नमहा धरोनी शिशुचा हात अक्षरे पंडित लिही तैसे हे स्वामी चरित्रामृत चरित्रामृत स्वामी समर्थ वधवीती अंती चोळप्पा विनवी स्वामींप्रती कृपा करोनी मजवर्ती बडोद्यासी चलावे भाषण ऐसे ऐकोनी समर्थ बोलती हासोनी मल्हार रावाची आमणी अम्माविषयी भावनसे म्हणून तयाच्या नगरात अम्मा जाणे नवे उचित अक्कलकोट नगरात अम्मा राणे आवडे ऐसा यत्न व्यर्थ गेला तात्या मनी चिंतावला आपण आलो ज्या कार्याला ते न जाय सिद्धीसी परी पहावा यत्न करुणे ऐसा विचार केला म्हणे मग काय केले तात्यांनी अनुष्ठान आरंभिले भक्ती नाही अंतरी दांभिक साधना ते करी तया ते स्वामी नरहरी, प्रसन्न कैसे होतील मग तात्यांनी काय केले सप्ताहासी ब्राह्मण बैसविले गुरुचरित्र आरंभिले व्हावयासी स्वामी कृपा परितयाच्या वाड्यात कधी न गेले समर्थ तात्या झाला व्यग्रचित्त काही उपाय सुचेना आता जाऊनी बडोद्यासी काय सांगावे राजयासी आणि सकळ जणांशी तोंड कैसे दाखवावे ऐशा उपाये करोन न होती स्वामी प्रसन्न आता एक युक्ती योजून न्यावे पळवून येतीसी अस कोणी एके दिवशी साधोने योग्य समयासी मेन्यात घालून स्वामींशी तात्या साहेब निघाले कडपगावचा मार्ग धरिला अर्धमार्गी मेना आला अंतरसाक्षी समर्थाला आला गोष्ट विदित जाहले मेन्यातून उतरले मागुती अक्कल कोटी आले ऐसे बहुत वेळा घडले हाई उपाय खुंटला मग पुढे राजवाड्यात जाऊनि राहले राहिले समर्थ तेव्हा उपाय खुंटत टेकिले हात तात्यांनी मग ते घेऊनी बडोद्यासी आले परतोनी समर्थ कृपा भक्ती वाचोनी अन्य उपाय न होय परी मल्हार राव नृपती प्रयत्न आरंभ आरंभीत पुढती सर्वत्रांशी विचारती कोण जातो स्वामींकडे तेव्हा मराठा उमराव तयाचे नाव नृपकार्याची धरुणी हाव आपण पुढे जाहला तो येवनीन अक्कलकोटी घेतली समर्थांचे भेटी वस्त्रे अलंकार सुवर्णताटी स्वामींपुढे ठेवित ती पाहुणी समर्थाला तेव्हा अनिवार्य क्रोध आला यशवंता पाहुणी डोळा काय तेव्हा बोलले अरे बेडी आनोनी सत्वर ठोका या चरणी ऐसे त्रिवार मोठ्यानी समर्थ क्रोधे बोलले क्रोध मुद्रा पाहोनी यशवंतरा व भ्याला मनी पळाले तोंडचे पाणी लटलटा कापू लागला मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंतासी सत्वर यावे बडोद्यासी तेथील कार्यासी सोडोनी, साहेबा विषप्रयोग केला मल्हार रावावळी बरी आळ आला त्या कृत्या माझी यशवंताला गुन्हेगार लेखिले हातीपायी वेळी पडली स्वामी वचनाची प्रचिती आली अघटितलीला दाविली ख्याती झाली सर्वत्र श्री स्वामी श्रीस्वामी सारामृत नाना कथा संमत सदा भक्त भक्तपरिसोत अध्याय गोड हा श्री स्वामी चरित्र चरित्रसारामृत अध्याय समाप्त शुभम श्री श्रीस्वामी समर्थ तुम्ही सगळ्यांनी माझे हे लाईव सारामृत ऐकल्याबद्दल धन्यवाद श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थ